नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष विशेष अळूवडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. अळूवडी म्हटलं म्हणजे डोळ्यासमोर येतो तो अळूच्या पानांचा अगदी घट्ट बांधलेला रोल आणि गोल आकारामध्ये तळून तयार झालेल्या त्या अळूवड्या. मात्र आज आपण अळूच्या पानांचा अजिबात रोल न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने भरपूर पदर सुटलेल्या अशा या खमंग कुरकुरीत अळूवड्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही आवाज ऐकू शकता किती कुरकुरीत अशा या वड्या तयार झालेल्या आहे. अळूवडी बनवण्यासाठी इथे मी 6 ते 7 मध्यम आकाराची अळूची पानं घेतलेली आहे. सर्वात आधी अळूची पानं 5 ते 7 मिनिटं मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातली. त्यानंतर एक पाण्याने पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जर तुम्हाला रोल तयार करायचा असेल तर ही पानं तुम्ही पुसून कोरडी करून घ्या, नंतर वापरा. मात्र रोल न बनवता ही पानांची अळूवडी आपण बनवणार आहोत, त्यासाठी पानं मी इथे पुसलेली नाही, कोरडी केलेली नाही. आता मागच्या बाजूनी ज्या अगदी कडक अशा या पानांमध्ये शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. या पानांच्या शिरांमध्ये थोडा खाजरेपणा जास्त असतो म्हणून या कडक शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. फक्त कडक शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहे, ज्या कोवळ्या नरम शिरा आहेत त्या तुम्ही राहू दिल्या तरी चालतील. आता घेतलेली 6 ते 7 पानं याच पद्धतीने मी तयार करून घेणार आहे, शिरा काढून घेणार आहे. आणि आता या पानांना आपल्याला अगदी शक्य होईल तेवढं बारीक असं चिरून घ्यायचं आहे. कात्रीच्या मदतीनेच अगदी बारीक असे हे पानं मी चिरून घेणार आहे. अळूच्या पानांचा रोल तयार करा, त्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. प्रत्येकालाच तो अळूचा पानांचा रोल तयार करणं जमत नाही, तो बऱ्याच वेळा सुटतो. त्यामुळे अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशा या अळूवड्या तुम्ही करू शकता. घेतलेली 6-7 पानं मी पूर्ण अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे काही वस्तू आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहे. त्यासाठी इथे मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि 6-7 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथे कमी जास्त वापरू शकता. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पाणी न घालताना इथे आपण सर्व साहित्य वाटून घेतलेलं आहे आणि असा हा ठेचा किंवा हे वाटण इथे तयार झालेलं आहे. आता इथे परात घेतलेला आहे मी आणि परातामध्ये बारीक चिरून घेतलेली सर्व अळूची पानं काढून घेतली. त्यानंतर तयार केलेलं हे वाटण आहे ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर इथे चना डाळीचं पीठ घालायचं आहे, म्हणजे बेसन पीठ आहे. 1 कप एवढं मी बेसन पीठ सुरुवातीला घातलेलं आहे, नंतर लागणारं पीठ मी वापरणार आहे.
आता यामध्ये ही अळूवडी छान खमंग कुरकुरीत व्हावी यासाठी पाव कप एवढं मी तांदळाचं पीठ घातलं. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, तिखटामुळे या वडीला छान रंग येतो. त्यानंतर अगदी गच्च भरून 2 चमचे एवढं धणे पावडर घातलेली आहे. पाव चमचा हळद घातली. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे 1 चमचा भरून. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चिंच गुळाची चटणी घालायची आहे. यामुळे या वडीला मस्त टेस्ट येते, शिवाय यातला जो खाजरेपणा आहे तो कमी होतो. तर इथे 4 ते 5 चमचे मी चिंच गुळाची चटणी घातलेली आहे. आपण भाकरवडी खातो, भाकरवडीला जी मस्त एक चटपटीत टेस्ट येते ती टेस्ट या चिंच गुळाच्या चटणीमुळे या अळूवडीला येते, त्यामुळे आवर्जून घाला. 1 मोठा चमचा भरून तीळ घातलेली आहे, अर्धा चमचा एवढा इथे मी ओवा घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि 1 पळी एवढं तेल मी यामध्ये घालते आहे. तेलामुळे ही अळूवडी मस्त कुरकुरीत तयार होते. आपण मोहन देतो पिठामध्ये, ते मोहनचं काम जे आहे ते हे तेल इथे करतं, त्यामुळे तेल आवर्जून घाला. आता सर्व साहित्य आधी व्यवस्थित या पानांमध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान सर्व एकजीव साहित्य असं हे करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि ते पाणी इथे मी या मिश्रणामध्ये घालून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला इथे मी 1 कप एवढं बेसन पीठ घातलेलं होतं आणि आता या स्टेजला अजून 1 कप मी इथे बेसन पीठ वाढवते आहे. जर बेसन पीठ कमी झालं तर यामध्ये फक्त पानांची चव लागेल, टेस्टी अशी ही अळूवडी तयार होणार नाही. त्यामुळे प्रमाणामध्ये इथे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आवश्यक तसं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि थोडं सैलसर असं आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तीळ घातलेली आहे, ओवा घातलेला आहे, त्यामुळे या वडीला मस्त अशी चव येते. यामध्ये मी मसाला घातलेला नाही, मसाला तो मी थोडा उशिरा घालणार आहे, शेवटी घालणार आहे, त्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे तो अळूवडीमध्ये कायम राहतो. आता थोडं थोडं पाणी घालून सैलसर असं हे मिश्रण मी भिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा मी गरम मसाला घालते आहे. गरम मसाल्यामुळे या वडीला मस्त चव येते. फक्त चवीपुरतं एवढाच इथे मसाला घालायचा आहे. आपण यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे, धणे पावडर घातलेली आहे, हिंग घातलेला आहे, त्यामुळे खूप जास्त मसाला घालायचा नाही. आता असं सैलसर हे मिश्रण मी भिजवून घेतलेलं आहे. ज्या प्लेटमध्ये, ज्या टीनमध्ये तुम्हाला अळूवडी सेट करायची आहे त्या टीनला, पराताला आधीच तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्या. इथे मी या प्लेटला आधीच तेल लावून मस्त ही जी प्लेट आहे किंवा हे जे परात आहे ते तयार करून ठेवलेलं होतं.
आता यामध्ये हे सर्व मिश्रण असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे, एकसारखी लेव्हल करून घ्यायची आहे आणि थोडं असं टॅप करायचं आहे, म्हणजे यामध्ये जे काही एअर बबल असतील ते निघून जातील. आणि आता यावरून पुन्हा गार्निशिंगसाठी मी थोडे तीळ जे आहे ते स्प्रिंकल करून घेतलेले आहे. आणि आता ही जी प्लेट आहे ती आपल्याला वाफवण्यासाठी कढईमध्ये ठेवायची आहे. तर इथे जाड बुडाची मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी आधीच मी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. स्टँड ठेवलेला आहे, त्यावर ही जी प्लेट आहे ती ठेवायची आहे, झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर 10 ते 12 मिनिटं आपल्याला ही वडी छान वाफवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवर ही वडी छान वाफवून घ्यायची. 10 ते 12 मिनिटांमध्ये अगदी छान ही वडी वाफवली जाते. आता इथे गॅस सुरू आहे, अजून मी गॅस बंद केलेला नाही. झाकण काढून घ्यायचं आहे आणि ही अळूवडी चेक करायची आहे. हे बघा, हाताला कुठेही हे पीठ लागत नाही, चिटकत नाही. अशी एखादी सुरी किंवा टूथपिक तुम्ही यामध्ये टोचून बघा. जर सुरी छान क्लीन आली तर समजा अळूवडी अगदी व्यवस्थित वाफवली गेलेली आहे. आता अळूवडीचं जे परात होतं किंवा जे प्लेट होती ती मी कढईमधून काढून घेतली. पूर्णपणे गार झाल्यानंतर आता आपल्याला अळूवड्या कट करून घ्यायच्या आहे. पूर्णपणे गार झाल्यावरच अळूवड्या कट करून घ्या, म्हणजे त्या व्यवस्थित कट होतात आणि या प्लेटपासून त्या छान सुटतात, मुळत नाही, तुटत नाही. कडा व्यवस्थित सैल करून घ्या, मोकळ्या करून घ्या. आणि आता ह्या अळूवड्या आपल्याला अशा डिमोल्ड करून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशा या अळूवड्या तयार झालेल्या आहे. मस्त पदर सुटलेले आहे. तळल्यानंतर अजूनच या अळूवड्या फुलतात, छान पदर सुटतात. तर इथे या पद्धतीने या अळूवड्या मी वाफवून घेतलेल्या आहे. तर तुम्ही यामधल्या आवश्यक तेवढ्या अळूवड्या तळून खाऊ शकता आणि बाकी राहिलेल्या अळूवड्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही अगदी 8 दिवसपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकता. हवा जेव्हा तुम्हाला हव्या तेव्हा अळूवड्या तुम्ही गरम गरम तळून खाऊ शकता. आता या अळूवड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलेलं आहे. तेलामध्ये एका वेळे मावतील तेवढ्याच अळूवड्या तेलामध्ये सोडायच्या आहे आणि मध्यम आचेवर छान खमंग कुरकुरीत अशा या अळूवड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. ही अळूवडी तयार करताना मी लसूण वापरलेला आहे. जर तुम्हाला लसूण चालत नसेल तर तुम्ही लसूण स्किप करू शकता आणि बाकी साहित्य जे दाखवलेलं आहे ते वापरू शकता. तर अळूवड्या मस्त मी अशा खमंग कुरकुरीत तळून घेतलेल्या आहे. डीप फ्राय केल्यामुळे अळूवडी छान कुरकुरीत तयार होते. मात्र जर तुम्हाला डीप फ्राय करायची नसेल तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. थोड्याशा तेलावर तव्यावर शेकून घेऊ शकता. अळूवडी काढण्यासाठी मी टिश्यू पेपरचा इथे वापर केलेला आहे, कारण टिश्यू पेपरमुळे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते टिश्यू पेपर जे आहे ते शोषून घेतो. ही अळूवडी अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही पाहू शकता इथे सर्व ज्या अळूवड्या आहेत ते मी तळून घेतलेल्या आहे. किती मस्त अशा ह्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत, छान पदर सुटलेले आहे, भरपूर लेयरवाल्या या अळूवड्या तयार झालेल्या आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता किती खमंग कुरकुरीत अशा ह्या अळूवड्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. अजिबात रोल न बनवता या अळूवड्या इथे साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेल्या आहे. तर या पितृपक्षामध्ये किंवा नैवेद्याच्या थाळीमध्ये घरी आलेल्या पाहुण्यांच्या पाहुणचारासाठी सुद्धा तुम्ही या अळूवड्या बनवू शकता. जर तुम्हाला लसूण चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. अळूवडी इथे बनवून तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू, बाय बाय.